सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे गोरे खून प्रकरणातील मुख्य आरोपी बडतर्फ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला पनवेल सत्र न्यायालयाने तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. सध्या कुरुंदकर छत्रपती संभाजीनगर येथील कारागृहात शिक्षा भोगतोय. मात्र त्याच्या मुलाच्या लग्नासाठी रजा मिळावी असा अर्ज कुरुंदकरने कारागृह प्रशासनाकडे केलाय. यावर जोरदार आक्षेप घेत बिद्रे यांचे पती राजू गोरे यांनी कारागृह विभागाचे महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्यावरही गंभीर आरोप केलेत. तसेच कुरुंदकरला रजा देऊ नये अशी मागणी देखील गोरे यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना केली आहे.
अश्विनी बिद्रे हत्याकांडातील मुख्य आरोपी हा कोल्हापूरचा रहिवासी असल्याने तो सध्या संभाजीनगर कारागृहामध्ये आहे. संभाजीनगर कारागृहाने त्याच्या मुलाच्या लग्नाच्या लग्नाला अर्जित रजा मिळावी म्हणून अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या अर्जाची चौकशी ही राजारामपुरी पोलीस स्टेशनकडे आहे. येथील उदय पाटील नावाचे पोलीस कर्मचाऱ्यांनी मला फोन केला होता की आपण जबाब नोंदवायला पोलीस स्टेशनला यावा. त्या मानानं मी आज पोलीस स्टेशनमध्ये आलो, त्या संबंधित पोलीस कॉन्स्टेबलला भेटलो. त्यांनी या पोलीस स्टेशनचे पी आय चव्हाणकडे मला घेऊन गेले आणि आपण असं असं रजा आहे आणि त्या रजासाठी आपलं काय म्हणणं आहे ते नोंद करावं अशी त्यांनी मला सूचना केली. मग मी त्याप्रमाणे म्हटलं की जो अर्ज आहे तो मला वाचायला मिळावा आणि त्याची एक कॉपी मिळावी, त्यानंतरच मी याबाबतीत माझं जे म्हणणं आहे ते मी देऊ इच्छितो. तर त्या चव्हाण म्हणून जे पोलीस अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की हा अर्ज तुम्हाला देता येणार नाही, ह्याची कॉपी देता येणार नाही. मग मी म्हटलं देता येणार नाही तर मी जबाब देऊ शकत नाही म्हटलं, जर मला आपण त्याची कॉपी देणार असेल तर मी जबाब देतो. या राज्याचं पोलीस आणि आता जेल प्रशासन हे कुरुंदकरला जावायच्या भूमिकेमध्ये पाहत आहे. जालिंदर सुपेकरांकडे ह्या सर्वांनी नोकरी केलेली आहे, कारण कुरुंदकर परिवारांनी ही त्या दोन्ही भावांनी ह्या जालिंदर सुपेकरकडे कोल्हापूरमध्ये, रत्नागिरीमध्ये नोकरी केलेली आहे आणि त्यांचे संबंधित आहे, त्यामुळं त्यांचा सहभाग ह्यात असू शकतो, त्यांच्या सांगण्याने असू शकतं. आणि राजारामपुरी पोलिसांची सुद्धा भूमिका ही त्यामुळंच आहे, सगळं गुप्त ठेवायची भूमिका आहे ही त्याच कारणांमुळं आहे. कारण जो अधिकार माझा आहे, जो ज्या गोष्टीचा मी जबाब नोंदवणार आहे त्या गोष्टी कशासाठी मी नोंदवायचं आहे ते मला अर्ज मिळणं क्रमप्राप्त आहे. असं असताना जाणीवपूर्वक राजाराम पोलीस स्टेशनचे पी आय चव्हाण हे अर्ज माझ्यापासून लपवतात. ह्या गोष्टीमध्ये त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला पॅरोलची रजा मिळू नये, कारण त्यांनी गुन्हा असा केलेला आहे, एका महिला पोलीस अधिकाऱ्याचे तुंडके घालून ते ह्याच्यामध्ये फेकलेले आहेत, खाडीमध्ये फेकलेले आहेत आणि अशा गुन्हेगाराला रजा मिळणं किंवा इथल्या पोलीस यंत्रणेमध्ये तो काम केलेलं असल्यामुळं आत्तासुद्धा कोल्हापूर पोलीस हे त्याच्या बरोबरीनं त्याला मदतीच्या भूमिकेतनं काम करत असतील तर निश्चित तो आम्हाला धोका आहे आणि आमच्या जीवाला त्याच्यामुळं निश्चित धोका आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.